Shirdhon येथील grampanchayat ग्रामविकास अधिकारी व कर्मचारी यांनी ग्रामपंचायतीचे दप्तर तपासणीसाठी बाहेर घेऊन गेल्याने ग्रामस्थातून तीव्र संताप व्यक्त होत असून अधिक व कर्मचारी अधिकारी व कर्मचारी यांच्या विरोधात गटविकास अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याची माहिती सरपंच सागर भंडारे व उपसरपंच शिवानंद कोरबू यांनी grampanchayat कार्यालयात पत्रकार परिषदेत दिली. सरपंच भंडारे म्हणाले, ग्रामपंचायतीचे दप्तर अनेक महिन्यांपासून अपूर्ण आहे. अनेक कामावरील खर्च वादग्रस्त ठरल्याने आम्ही खर्चाला मंजुरी दिली नाही. शुक्रवारी शिरोळ पंचायत समिती विस्तार अधिकारी यांच्याकडे किर्द व प्रोसिडिंग तपासणीसाठी नेत असल्याचे सांगितले. त्यामुळे सरपंच भंडारे यांनी विस्तार अधिकारी कांबळे यांची भेट घेतली असता आज वेळ नसल्याचे त्यांना पाठवून दिल्याचे सांगितले. ग्रामसेवक जत्ते यांना फोन केला असता बाहेर घरी बसून प्रोसिडिंग पूर्ण करत असल्याचे सांगितले व वास्तविक प्रोसिडिंग grampanchayat कार्यालयात बसूनच पूर्ण करण्याचे बंधनकारक असताना ग्रामसेवक व क्लार्क यांनी संगणमताने किर्दीत प्रोसिडिंगमध्ये खाडाखोड करण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांची चौकशी होऊन कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याची माहिती भंडारे व कोरबू यांनी दिली. त्यामुळे ग्रामपंचायतीचा भ्रष्ट कारभार चव्हाट्यावर आला असून ग्रामस्थातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.